जनता पक्षाच्या कारभाराला. आणि महाराष्ट्रातली तर कहाणी अजून त्याच्या पुढं आहे. महाराष्ट्रातली जनता महाराष्ट्रातल्या राज्यकारभाराला तर प्रचंड कंटाळलेली आहे आणि हा तर मोदी साहेबांच्या कारभाराबद्दलचा अभिप्राय दिलाय जनतेने. महाराष्ट्रात तर दोन पक्ष फोडले, राज्य कोणत्याही परिस्थितीत आणायचंच ठरवून आणलं, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या मनाला लागलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम विधानसभेत दिसेल अशी मला खात्री आहे.
पण सर, त्यांचं असं म्हणणं आहे फडणवीसांचं की आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांना पूर्ण वेळ काम करायचं आहे आणि म्हणून ते राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त करतात.
माझ्या माहितीने यापूर्वीपासून ते पूर्ण वेळच काम करतायत, ते काय पार्ट टाईम काम केलेलं नाही त्यांनी, ते पूर्ण वेळ काम करतायत आणि पूर्ण वेळ त्यांनी या लोकसभा निवडणुकीसाठी देखील काम केलेलं आहे. आणि ठीक आहे, आता ते त्यांचं मत आहे ते.
एकदा मुख्यमंत्री राहिल्यानंतर जेव्हा आता पुन्हा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्याची वेळ आली होती तेव्हा देखील त्यांची इच्छा नव्हती उपमुख्यमंत्रीपदी बसण्याची, मात्र वरिष्ठांनी दिलेल्या निर्णयानंतर त्यांनी ते मान्य केलं होतं. त्याच्यामुळे मनामध्ये त्यांच्या ते दुःख कायम आहे असं वाटतं तुम्हाला, जे आता ते त्यांनी बोलून दाखवलं?
नाही, ते उपमुख्यमंत्री झाल्यावर व्यवस्थित ते काम करत होते, त्यामुळे त्यांच्या मनात नाही किंवा मनात नव्हतं असं आपण कसं म्हणणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कदाचित अट घातली असेल की मला मुख्यमंत्री व्हायचे, यांनी एक पाऊल मागे उतरून उपमुख्यमंत्री होण्याची तयारी दर्शवली असेल. त्यामुळे आपण कसं म्हणायचं, आता कारभार तर चालूच आहे त्यांचा व्यवस्थितपणानं.
नाही, पण यावर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतायत की देवेंद्र फडणवीस यांच्याशी ते स्वतः बोलणार आहेत आणि एक टीम म्हणून महाविकास महायुती म्हणून ते महाराष्ट्रामध्ये काम करतात, भविष्यातही काम करत राहतील. त्याकडे कसं पाहतात?
नाही, आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. ते काय शेवटी असं आहे की कोण मंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे किंवा नाही यावरून ओपिनियन लोकांची बदलतील असं मला वाटत नाही.
सर, या लोकसभेत जे ते महाविकास आघाडीला भरपूर यश जे आहे ते आलेलं आहे. तुमचे आम्ही खाली बॅन भरपूर यश आलेलं आहे. तुमचे आम्ही कॅप्टन कुल नावाचे बॅनर जे आहेत ते खाली बघितलेले. तुम्ही दहा सातचं प्रेडिक्शन केलं होतं, दहा आठ आलेलं आहे. ह्याचा विधानसभेशी कसा संदर्भ लावता तुम्ही? म्हणजे विधानसभेचं काय अनुमान असेल?
नाही, महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीच्या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फळीतल्या कार्यकर्त्यांनी पवारसाहेबांच्यासाठी प्रयत्नाची शिकस्त केली आणि आमच्या सगळ्या मित्रपक्षांनी देखील आम्हाला सहकार्य केलं आणि त्यामुळं आमचं हे यश हे घवघवीत यश आहे. ऐंशी टक्के स्ट्राईक रेट याच्यातून दिसून येतो. मला माहीत नाही की इतर कुठल्या पक्षाच्या बाबतीत हे घडलेलं आहे, पण आम्ही कदाचित आणखीन दोन जागा जास्त लढवल्या असत्या तर कदाचित आम्ही याच्यापेक्षा जास्त संख्या वाढली असती. ठीक आहे, आम्ही महाविकास आघाडीचं टीमवर्क चांगलं महाराष्ट्रात चालू आहे, तिन्ही पक्षामध्ये सामंजस्य आहे आणि त्यामुळं पुढच्या विधानसभेच्या निवडणुका आमची अपेक्षा आहे की आम्ही एकसंघपणाने लढवल्या तर महाराष्ट्रात एकशे ऐंशीपेक्षा जास्त आमदार आमचे निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे, कारण महाराष्ट्राचा वातावरणच आता तसं आहे.
साहेब, बारामतीमध्ये अजित पवार यांचा पराभव झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारामतीची जी जनता आहे त्यांनी शरद पवार यांचा जो विश्वास आहे तो कायम ठेवला. आता हेच चित्र विधानसभेत सुद्धा पाहायला मिळेल.
आता विधानसभेच्या वेळी अजून तीन साडेतीन महिने आहेत, त्यामुळं आज सुप्रियाताईंना बारामती विधानसभा मतदारसंघात जो लीड मिळालेला आहे तो लक्षणीय आहे. जवळपास अठ्ठेचाळीस हजार मतांचं मताधिक्य आहे फक्त बारामती विधानसभा मतदारसंघात. आता पाहू कसं होतंय पुढं.
पण आत्मविश्वास
नाही, तुमचे जे जुने सहकारी ते दादांबरोबर गेलेले आहेत, ते काही जण येण्याची भाषा करत आहेत, तर त्यांना दरवाजे खुले असतील का?
तुम्ही हा वारंवार प्रश्न विचारण्याची आवश्यकता नाही, कारण कालच निकाल लागलेला आहे आणि लोकांच्यात वेगळ्या भावना आहेत. काही कार्यकर्ते ऑलरेडी त्या दृष्टीने विचार करतायत. बरेचसे वेगळ्या जिल्ह्यातले नेते जे आमदार नाहीत, खासदार नाहीत, मंत्री नाहीत, अशा लोकांच्या मनातही पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं होतं आम्हाला यापूर्वीपासून, मधल्या काळात असं झालं म्हणून अशाही फोन येत आहेत, काही इच्छा व्यक्त करतायत. आता आमच्या पक्षाचा अजून काही निर्णय झालेला नाही किंवा पक्षात हा धोरणात्मक निर्णय राहील, त्यामुळे आम्ही याच्यावर आत्ता काही भाष्य करणार नाही. पण एखाद्या मोठ्या नेत्याने निर्णय घेतल्यावर त्याच्याबरोबर जे गेले असतील त्या लोकांची मानसिकता आता बदलायला सुरुवात झाली असा अनुभव काल संध्याकाळपासून आम्ही सगळे घेतोय.
तसं तुम्ही आता म्हणालात की लोकसभेला आणखी दोन जागा जर आम्हाला दिल्या असत्या तर आम्ही त्याही निवडून आणल्या असत्या. मग दिल्या असत्या
दिला नाही मिळा आम्हाला महाविकास आघाडीत जास्त जागा असत्या तर कदाचित आमचा आठाचा स्कोर दहा पण गेला असता असं मी म्हणतोय.
सगळ्यात कमी
सर, तसं विधानसभेला जसं उमा विधानसभेचं मग वाटाघाटी कसं असतं, कारण त्यावेळी तुम्ही काही आकडा ठेवला का?
नाही, आता कालच विजय झालेला आहे, लगेच सकाळी उठून विधानसभेच्या वाटाघाटीवर येणं हे काही योग्य असं मला वाटत नाही. थोडा वेळ जाऊ दे. आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी निवडणुका लढवल्या त्यात तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह होतं, पण त्याच्याबरोबर एक पिपाणी पण होती. ती पिपाणीला तुतारी म्हटले गेलेलं होतं, त्यामुळे त्याचा प्रचार तुतारी म्हणून करून काही पॅम्फलेट वाटण्यात आले सर्व मतदारसंघात. त्याचा फटका जर बघितला तुम्ही तर सर्व मतदारसंघात म्हणजे दिंडोरीमध्ये एक लाख तीन हजार मतं त्या पिपाणीला गेले. जवळपास बघितलं तर पंचेचाळीस हजार ॲव्हरेज मतं ही पिपाणीला गेली. आमच्या सातारची सीट बत्तीस हजारांनी पडली तर पिपाणी हे सदतीस हजार मतदान आहे. किंवा माढ्यामध्ये अठ्ठावन्न हजार मतं पिपाणीला गेली किंवा बीडमध्ये चोपन्न हजार आठशे पन्नास मतं पिपाणीला गेली किंवा शिरूरला अठ्ठावीस हजार मतं, बारामतीला बीडहून एक माणूस येऊन उभा राहिला, शेख सोया लक्ष सोयल शहा सोहेल शहा, तर त्याला बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारापेक्षा जास्त मतं आहेत, म्हणजे अधिकृत पार्टीपेक्षा.
गैरसमजातून हा सगळा प्रकार
गैरसमजातून नाही की आम्ही भाषण करायचो की तुतारी तुतारी तुतारी, तर ते तुतारीचा खाली तसाही प्रचार या उमेदवारांनी त्यांच्या त्यांना ज्यांना ही तुतारी भेटली त्यांना मिळाला, म्हणून त्या सर्वांना तुतारी हा तो प्रचारही झाला.
का चिन्ह तुम्ही लोकांपर्यंत
म्हणजे बरेच मतदार असे आहेत की ते म्हटले की अरे ती पिपाणी म्हणजे तुतारीच, हीच तुतारी, तर तुतारी वाजवणारा माणूस हा जरा थोडासा संभ्रम लोकांच्यात निर्माण झाला. त्यामुळं आमचे सगळे उमेदवार जे विजयी झाले त्यांच्यात ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस ते पन्नास हजार मतं वाढली पाहिजेत असं मला वाटतं. आता भगरे जे आमचे उमेदवार आहेत दिंडोरीचे, एक लाख चोवीस हजार मतं एक लाख चोवीस हजार मत म्हणजे किती मतांनी निवडून आलेत त्याच्यात ते एक लाख मतं ॲड केली पाहिजेत. काही ठिकाणी पन्नास हजार ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस पन्नास हजार मतदान आमचं असं बाजूला गेलेलं आहे. त्यामुळं निवडणूक आयोगाला आम्ही हे ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, पण निवडणूक आयोगाने दुर्लक्ष केलं. निवडणूक आयोगाने कोणत्याच गोष्टीत आम्हाला म्हणावा तसा प्रतिसाद दिला नाही आणि जाणीवपूर्वक हे चिन्ह वेगळं ठेवण्यात आलं. ठीक आहे, आम्ही योग्य ती नाही योग्य ती आम्ही बाजू मांडू, आता बघू काय होतं.
कायदेशीर काही लढाई लढणार आहे आपण? बरं सर, सर सर एक मिनिट, एक मिनिट सर, महायुतीमध्ये धुसफूस आहे असं तुम्हाला वाटतं का?
एक प्रश्न असा आहे की काल उद्धव ठाकरे उत्तर देणार म्हणून दोन दिवस झाले.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
आठवण ठेवली त्यांनी.
माझं काय त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही, त्यामुळे बोलणं झाल्याशिवाय मी कसं सांगू आपल्याला? विनाकारण त्यांच्या भूमिकेबद्दल मी घोषणा करणं हे त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं होईल. बोलणं झालं की मी तुम्हाला सांगेन.
बरं सर, महायुतीमध्ये धुसफूस आहे असं तुम्हाला वाटतं?
सर, काल उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली होती.
कारण आता अमोल मिटकरी पण म्हणतात भाजपने आम्हाला बऱ्याच ठिकाणी मदत केली नाही, कार्यकर्ते काम करत नव्हते, सुरुवात झाली धुसफूस व्हायला.
नाही, अमोल मिटकरी हे प्रवक्ते आहेत त्या पक्षाचे असं मी ऐकलेलं होतं आणि ते जर त्या पक्षाचे प्रवक्ते असेल तर त्या पक्षाची ती भूमिका समजली लागेल आणि ते जर खरं असेल तर तुम्ही म्हणताय त्या प्रश्नाला होकारार्थी उत्तर द्यावं लागेल.
सर, काल उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी असं म्हटलं की सांगलीमध्ये जो अपक्ष उमेदवार निवडून आलेला आहे त्या ठिकाणी युतीचा धर्म पाळला गेला नाही, त्याच्यामुळे आम्ही तिथली परिस्थिती जाणून घेऊन त्याच्यावरती आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई सुद्धा म्हणजे कारवाईची मागणी करू. तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
माझं काही म्हणणं नाही.
तिकडे युतीचा धर्म पाळला गेला नाही, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तिकडे काम केलं नाही.
माझं नाही, आता त्यांनी अभ्यास केल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल, ते आमच्याशी बोलतील, त्या बाबतीत आम्ही योग्य ती चर्चा करू त्यांच्याशी.
सर, हिंदी में सवाल यही है कि जिस तरीके से आज देवेंद्र फडणवीस ने साफ कोर कमेटी की मीटिंग के बाद बाहर आके कहा है कि वो मंत्री नहीं रहना चाहते, उप मुख्यमंत्री नहीं रहना चाहते, सरकार में से बाहर आना चाहते हैं और संगठन की जिम्मेदारी संभाल कर वो संगठन आगे बढ़ाना चाहते हैं आने वाले विधानसभा चुनाव में। ठीक चुनाव के नतीजों के ठीक बाद इस तरह का एक बड़ा फैसला देवेंद्र फडणवीस
संगठन की जिम्मेदारी यानी बावनकुले को हटा के खुद अध्यक्ष बनना चाहते हैं तो ये नवी नई समस्या हो जाएगी. सिर्फ संगठन में बावनकुले जी को वहीं रख के अगर साथ में उनके काम करना चाहते हैं तो उनका अंदरूनी मामला है, उसके ऊपर बहस करने की आवश्यकता नहीं या मुझे भी कुछ कहने की आवश्यकता नहीं है.
लेकिन वो जब मंत्री पद का इस्तीफा देकर सरकार से बाहर निकलने की जब बात कर रहे हैं, तो क्या आपको लगता है कहीं ना कहीं ये विद इन विद इन गवर्नमेंट ये कहीं ना कहीं खींचतान या एक दूसरे को सरपास करने की, ओवररूल करने की कहीं ना कहीं कोशिश है, अंदर में कुछ बनती हुई?
नहीं, शायद मुझे ऐसा लगता है कि ये महाराष्ट्र की सरकार जो है वो भारतीय जनता पक्ष को बहुत भारी पड़ गई है और भाजपा की इमेज महाराष्ट्र में बहुत खराब हो चुकी है. शायद उसमें से बाजू में होने की कोशिश उनकी रही कर रहे हैं कि सरकार से बाजू में जाए तो प्रतिमा खराब होने का कोई कारण नहीं रहे, ये भी हो सकता है, या उनको संगठन में काम करने की इच्छा होती है. लेकिन कैसे भी करे तो अभी तीन महीने का टाइम बचा है और मुझे पूरा यकीन है कि महाराष्ट्र की जनता ने मन बना के लिया बना लिया है कि हमारे सारे सर्वे में केंद्र सरकार के जो लोगों में जो ओपिनियन है वो करीबन अड़तालीस, पचास, बावन परसेंट था. लेकिन महाराष्ट्र सरकार के बारे में जब ओपिनियन हमने उनको पूछा तो सारे जगह, काफ़ी जगह यानी अस्सी नब्बे परसेंट जगह पे लोगों ने सिक्सटी सेवन सेवेंटी परसेंट नापसंती महाराष्ट्र सरकार के खिलाफ व्यक्त की है. इसका मतलब यह है कि महाराष्ट्र की जनता महाराष्ट्र के सरकार के खिलाफ है और वो जल्द से जल्द इलेक्शन होने की प्रतीक्षा में है.
बार बार बीजेपी ने खुद देवेंद्र फडणवीस ये कहते रहे कि हमारे मुख्यमंत्री यानी कि महायुति के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आने वाला विधानसभा का चुनाव भी उनके ही नेतृत्व में लड़ा जाएगा. तो अब जबकि लोकसभा के चुनाव के नतीजे सामने हैं, कहीं ना कहीं अविश्वास दिखाने जैसा नहीं था कि अगले आने वाले समय में उनके नेतृत्व में चुनाव नहीं लड़ा जा सकता. बीजेपी को भी इसका बड़ा नुकसान आने वाले समय में हो सकता है, इसलिए अलग हो जाना एक आप कह रहे हैं, ये उसके पीछे की आगामी रणनीति का एक हिस्सा हो सकता है.
अभी दो चीज़ें आपको सोचनी चाहिए कि भाजपा की संख्या नौ है और एकनाथ शिंदे भी सात तक पहुंच गए हैं, यानी महाराष्ट्र में भाजपा की जो ताकत है, शायद इसका मतलब ये भी निकलता है कि सात की संख्या में एकनाथ शिंदे आ गए तो उनकी भी ताकत बढ़ गई है. एक समय ऐसा था कि मेरी पार्टी को दो जिले की पार्टी कहने की कोशिश कुछ लोग कर रहे थे. मेरी भी पार्टी आठ और वो सातारा की सीट हमारी गलती से फिसल गई, नहीं तो हम भी नौ यानी भाजपा के समान आने वाले थे. फिर भी मैं ये नहीं कह रहा हूं कि भाजपा दो ढाई जिले की पार्टी है. इसका मतलब यह है कि महाराष्ट्र में सब जगह पवार साहब और उद्धव जी, इनको लोग चाहते हैं और उनको सपोर्ट करते हैं. और नौ की संख्या में यानी सिंगल डिजिट नंबर पे भाजपा आना, ये मुझे लगता है कि केंद्रीय स्तर पे भाजपा के लिए बहुत चिंतनीय बात है, चिंता करने की बात है. और जो दो पार्टियां उन्होंने यहाँ महाराष्ट्र में ब्रेक की है, उसका परिणाम इस विधानसभा में तो बहुत बड़ी संख्या में महाराष्ट्र की जनता उनको बताएगी.
क्या लगता है बीजेपी को भी लगने लग गया है कि वो अगर अगर आने वाले समय में चुनाव जीतना चाहते हैं तो उनको अकेले अपने दम पर ही चुनाव लड़ना पड़ेगा? इन दोनों को साथ देने के बाद बड़ा नुकसान है. बीजेपी अभी से भाप गई है क्या? इसीलिए अभी ये सारी की सारी कवायद अभी से शुरू हो गई.
अब वो वैसा नहीं कह सकते क्योंकि वो उनकी संख्या नौ है और एकनाथ शिंदे जी सात है, यानी ऑलमोस्ट इक्वल है. तो आ, मुझे नहीं लगता ऐसा दुस्साहस वो कर पाएंगे.
उद्धव ठाकरे यांची तुम्ही आता भेट घेऊन आला, नेमकी काय चर्चा झाली?
नाही, त्यांनी महाराष्ट्रात आमच्या महाविकास आघाडीचं नेतृत्व करून सर्व ठिकाणी प्रचार मोठ्या प्रमाणात अतिशय चांगला केला. शरद पवार साहेबांनीही केला. या दोन नेत्यांनी महाराष्ट्रभर प्रचार केल्यामुळं महाराष्ट्रात आमच्या महाविकास आघाडीला चांगलं स्वरूप निर्माण झालं आणि जवळपास मी नेहमी सांगायचो की बत्तीसपर्यंत आमच्या जागा येतील, एक दोन जागा चुकल्या नाही तर आमच्या बत्तीसपर्यंत आल्या असत्या. त्यामुळं त्यांचं आभार मानण्यासाठी आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी आणि आमचे युवक अध्यक्ष आम्ही दोघं मुद्दामून जाऊन त्यांना भेटून आलो.
सर, आप उद्धव ठाकरे से मिलकर आए मातोश्री से, मौजूदा स्थिति के बारे में बातचीत आपने की हुई, क्या आगामी विधानसभा के बारे में भी कुछ बातचीत हुई है?
नहीं, आज आनंद का दिन है. कल ही हमारी विजय की विजय होके जो विजय हुए हैं वो सारे खासदार वहाँ आए थे. शिवसेना के तीन चार खासदार वहाँ पे आए थे, उनको भी मैं मिला और ये आनंद का क्षण है. तभी आने वाली इलेक्शन के बारे में बात तो हम करेंगे ही, लेकिन बाद में करेंगे, आज कोई ज़रूरत नहीं.
किस तरह की बातचीत हुई आपने?
बहुत अच्छी तरह बातचीत हुई, कहाँ कैसे परिणाम आए, कहाँ हमारी और प्रयत्न की आवश्यकता थी, इसके बारे में हमने चर्चा की.
सर, देवेंद्र फडणवीस तुम्हाला अडीच जिल्ह्याचा पक्ष असं म्हणायचे. तुमच्या आता आठ जागा आलेल्या आहेत आणि भाजपच्या नऊ जागा आलेल्या आहेत. कसं आता ह्या गोष्टींना उत्तर द्याल?
एकेकाळी अडीच जिल्ह्याचा पक्ष म्हणून आमच्या पक्षाला हिनवलं जात होतं. आम्ही आता आठ खासदार महाराष्ट्राचे लोकसभेत पाठवू शकलो. भारतीय जनता पक्ष नऊ जागेवर विजयी झालेला आहे, तरी देखील भारतीय जनता पक्ष अडीच जिल्ह्याचा पक्ष आहे असं मी म्हणणार नाही, कारण तसं म्हणणं योग्य नाही. पण हे सर्वांनीच मान्य केलं पाहिजे की शरद पवार साहेबांचा प्रभाव सर्व महाराष्ट्रभर आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व विभागात आमच्या जागा निवडून आलेल्या आहेत. एकाच बाजूला किंवा कोल्हापूर, सांगली, सातारा एवढेच नाही किंवा पुणे, तर मराठवाड्यातही आम्ही जी जागा घेतली ती विजयी केली, विदर्भातही जी जागा आम्ही घेतली आघाडी ती विजयी केली. ह्या दोन विदर्भातली तर नवीन जागा होती, पूर्वी आम्ही लढत नव्हतो. आणि इकडं दिंडोरीमध्ये देखील आमचा विजय झाला, नगरमध्ये देखील आमचा निलेश लंके विजयी झाला. आणि हे सगळे आमचे लढणारे खासदार जे झालेले आहेत त्यांनी प्रचंड समोरच्या बाजूने आर्थिक प्रचंड खर्च होत असताना, पैसे वाटण्याचं प्रचंड प्रमाण असताना, लोकांच्या म्हणजे मतदान चालू असताना सकाळी पैसे वाटण्याचे प्रकार अनेक ठिकाणी झाले. आम्ही अनेक ठिकाणी कोड ऑफ कंडक्टचा व्हायोलेशन होतंय म्हणून तक्रारी केल्या, पण कुठं फारशी दाद देण्यात आली नाही. आणि तरी देखील आमचे हे विजयी झालेले आहेत, याचा मला असं वाटतं की त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचे हे सगळे आठच्या आठ खासदार महाराष्ट्रातल्या सगळे प्रश्न ठामपणाने मांडतील, महाराष्ट्रातले कांद्याचा प्रश्न असेल, महाराष्ट्रातला दुधाचा प्रश्न असेल, महाराष्ट्रातल्या सोयाबीनचा असेल, कपाशीचा असेल, द्राक्षाचा असेल, ऊसाचा असेल, या राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी शरद पवार साहेबांच्या पक्षाचे हे खासदार पूर्ण ताकदीनं लोकसभा गाजवतील असा मला विश्वास आहे.
साहेब, तुमच्यावरती वारंवार टीका होत होती, तुम्ही नेहमी म्हणायचे टप्प्यात आला की कार्यक्रम करणार.
अ, सर, निवडून आलेले
टप्प्यात आलेत आता की यांना अजून बाकी आहे?
एक टप्पा झालेला आहे लोकसभेचा, त्यात आम्ही ऐंशी टक्के स्ट्राईक रेट दाखवलेला आहे. विधानसभेचा टप्पा बाकी आहे आणि मला खात्री आहे की महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरल्यावर माझा हा आत्मविश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाचे हे सरकार उखडून लावण्यासाठी पुन्हा एकदा मतदान करेल.
अ, सर, अ, सगळे जे निवडून आलेले खासदार आहेत ते मुंबईत येणार आहेत का आणि यंदाचा तुमचा वर्धापन दिन कसा असणार आहे?
आमचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम उद्या घोषित करू आम्ही. आम्ही आत्ता बसून त्याची चर्चा करतोय आणि हा वर्धापन दिन महाराष्ट्रात आम्ही मागच्या वेळी चारच खासदार होते, यावेळी आमचे खासदारांची संख्या दुप्पट झाली. म्हणजे हे इथं उभे आहेत हेच माझे साथीदार
बावीस पैकी चार होते त्यावेळेला.
आणि सामान्य कार्यकर्त्यांनी ताकद लावून पवार साहेबांच्यासाठी मेहनत घेतली आणि महाराष्ट्रातून आठ खासदार पाठवले. हा आनंद मोठा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस वर्धापन दिन देखील त्याच आनंदात साजरा करेल. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना बोलवून दहा तारखेला हा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. मी आपल्या वतीनं महाराष्ट्रातल्या जनतेला सांगेन, कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या, की दहा तारीख त्यांनी मोकळी ठेवावी.
पण नऊ जूनला सर्व खासदारांची बैठक काही ठेवण्यात आली मुंबईमध्ये.
कार्यकारिणी वगैरे?
खासदारांची एक्सटेंडेड वर्किंग कमिटी ऑल इंडियाची यांनाही निमंत्रित करण्यात आलेलं आहे. उद्या सगळा कार्यक्रम आपल्याला इथून कार्यालयातून घोषित करू आम्ही.
Thank you.